गणेशोत्सवासाठी कोकणात गावी जाण्याची तयारी करणाऱ्या हजारो चाकरमान्यांची तिकीट मिळवण्यासाठी मोठी धावपळ सुरू आहे. मुंबईतील दादर, भांडूप, विक्रोळी आणि ठाणे यासारख्या महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांवर गेल्या 4 दिवसांपासून प्रवासी तिकीट खिडक्यांवर रांगा लावत होते. मात्र शुक्रवारी सकाळी 8 वाजता कोकण रेल्वेचं बुकिंग सुरू होताच अवघ्या 2 मिनिटात सगळी तिकीटं फुल झाली. रांगेतील केवळ पहिल्या प्रवाशालाच कन्फर्म तिकीट मिळालं, दुसऱ्याला RACवर समाधान मानावं लागलं. उर्वरितांना वेटिंग तिकीटही मिळालं नाही. त्यामुळे प्रवाशांमध्ये संतापाचं वातावरण आहे. प्रवाशांनी असा प्रश्न उपस्थित केला आहे की जर रांगेत तासनतास थांबूनही तिकीट मिळत नसेल तर ही सगळी तिकीटं नेमकी कोणाच्या वाट्याला जात आहेत? मुंबई विभागात 126 आरक्षण खिडक्या असूनही प्रत्यक्षात अनेक ठिकाणी हीच परिस्थिती आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने या प्रक्रियेत पारदर्शकता आणावी आणि गरज पडल्यास तिकीटं विक्री थांबवावी, अशी मागणी काही प्रवाशांनी केली आहे. मध्य रेल्वेने स्पष्ट केलं आहे की कोकण रेल्वेने मागणी केल्यास 500हून अधिक विशेष गाड्या चालवण्याची तयारी आहे. मात्र पावसाळी वेळापत्रक आणि सुरक्षा कारणांमुळे सध्या कोकण मार्गावर गाड्यांची संख्या कमी आणि गती मर्यादित आहे. तसेच वेटिंग कोटा फक्त 25% मर्यादित ठेवण्यात आलेला आहे. मात्र रांगेतील प्रवाशांना वेटिंग तिकीटही न मिळाल्याने या व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. प्रत्येक तिकीट खिडकीवर सरासरी 10 ते 12 प्रवासी रांगेत उभे होते. तिकीट खिडकी सुरू झाल्यानंतर केवळ 2 मिनिटात आरक्षण संपले. परिणामी चाकरमान्यांच्या तोंडचा घास हिरावल्यासारखी अवस्था झाली. काहींनी रांगेत 4 दिवस रात्रभर जागून थांबूनही तिकीट न मिळाल्याने हताश प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. मुलांच्या शिक्षणामुळे आणि कामाच्या वेळापत्रकामुळे गणपतीच्या पहिल्या दिवशी कोकणात पोहोचणं आवश्यक आहे, पण एवढं करूनही तिकीट मिळालेलं नाही, अशी प्रतिक्रिया एका चाकरमान्याने दिली आहे. तर गेल्या 3 दिवसांपासून मी आणि माझा मुलगा आळीपाळीने रांगेत थांबत आहोत, तरीसुद्धा फक्त RC ticket मिळाले. आता काही झालं तरी कसंही करून जावं लागणार, अशी भावना दुसऱ्या प्रवाशाने व्यक्त केली. कोकणात गणपती साजरा करण्यासाठी हजारो कुटुंबियांची धडपड सुरू असताना रेल्वे प्रवाशांनी तातडीनं गाड्यांची संख्या वाढवून आरक्षण प्रक्रियेत पारदर्शकता आणण्याची गरज अधोरेखित झाली आहे.